प्रत्येकाच्याच मागे कामाची खूप धावपळ असते, त्यामुळे रोजच्या रोज त्वचेची विशेष काही काळजी घ्यायला वेळच मिळत नाही. असेच काही दिवस जातात आणि मग आपली त्वचा खूपच निस्तेज, डल दिसते आहे हे जाणवू लागतं. डेड स्किन, टॅनिंगचे प्रमाण वाढल्याने आपला रंगही अगदी काळवंडून जातो. त्वचेची चमक गायब होते. असं होऊ नये म्हणून आत्ता अगदी रोजच्या रोज एका अतिशय सोप्या पद्धतीने त्वचेची काळजी घ्या. यासाठी तुम्हाला वेगळं काही करण्याची अजिबातच गरज नाहीये. हा उपाय करण्यासाठी फक्त साबणाच्या ऐवजी एक खास पदार्थ लावायचा आहे. तो पदार्थ नेमका कोणता आणि तो कसा तयार करावा याविषयीची ही खास माहिती. डेड स्किन, टॅनिंग कमी करण्यासाठी काय उपाय करावा? डेड स्किन आणि टॅनिंग कमी करण्यासाठी काय उपाय करावा? हा उपाय करण्यासाठी 2 चमचे साखर घ्या आणि ती थोडी कुटून तिची जाडीभरडी पावडर करून घ्या. यानंतर साखरेच्या पावडरमध्ये 1 चमचा हळद घाला. हळद घालण्यापूर्वी ती थोडीशी भाजून थंड करून घ्या. यानंतर या मिश्रणामध्ये 1 चमचा मध आणि 1.5 ते 2 चमचे कॉफी पावडर घाला. सगळे पदार्थ व्यवस्थित एकजीव करून घ्या आणि बाटलीमध्ये भरून ठेवा. यानंतर या मिश्रणामध्ये 1 चमचा कोणताही एखादा माइल्ड शॅम्पू किंवा तुमचा नेहमीचा बॉडी वॉश घाला. सगळे पदार्थ व्यवस्थित एकजीव करून घ्या. दररोज अंघोळ करण्यासाठी साबणाऐवजी हा स्क्रब अंगाला चोळा आणि नंतर धुवून टाका. काही दिवस नियमितपणे वापरून पहा. तुमची त्वचा तुम्हाला दिवसेंदिवस अधिक चमकदार झाल्यासारखी जाणवेल, कारण या स्क्रबमुळे त्वचेवर डेड स्किन, टॅनिंग राहत नसल्याने ती कायम फ्रेश दिसते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.